सज्जन मुलगा कधीही कोणाच्या नादी प्रत्येकाला जाऊन यायचा, प्रत्येकाच्या अडचणीला हे करायचा, त्यांना सावरत होतो त्याच्यातून की असू द्या, होणार आहे, देव आपल्या पाठीशी आहे.
बरं. हो. बर. आणि आज हे सिद्ध झालं.
सिद्ध झालं देव. खूप आनंद म्हणजे गगनात मावणार नाही इतका आनंद झाला.
बरं. अखेर 17 वर्षांनी मालेगाव बॉम्बस्फोटाचा निकाल आला असून यातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे आणि यामध्ये एक नाव आहे कर्नल प्रसाद पुरोहित. खरं तर कर्नल प्रसाद पुरोहित हे पुण्याचे. मी आता त्यांच्या घराच्या बाहेर आहे आणि आपण पाहू शकता या ठिकाणी त्यांचे शेजारी जे आहे ते या घराच्या बाहेर येऊन अशा प्रकारे आनंद व्यक्त करतायत. आपण आजीशी बोलूयात. आजी, काय सांगाल, कर्नल प्रसाद पुरोहित यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली?
खूप आनंद म्हणजे गगनात मावणार नाही इतका आनंद झाला.
बरं.
आणि पहिल्या लहानपणापासूनच चांगला आहे तो.
तुम्ही त्याला कधीपासून ओळखता? प्रसाद यांना कधीपासून ओळखता तुम्ही?
अरे ते आम्ही त्यांच्या आधी राहायला आलो, नंतर त्या तेव्हापासून आम्ही ओळखतोय, जन्मापासून ओळखतोय.
बरं. अच्छा, पण काय वाटलं जेव्हा बॉम्ब स्फोटामध्ये त्यांचं नाव आलं तेव्हा काय?
अरे आम्हाला फार म्हणजे इतकी माझा मुलगा तर रडत होता की काय हा आरोप आहे त्याच्यावर, कशा करता असा आरोप आलेला आहे.
बरं. अच्छा.
आम्ही इतकी देवाकडे प्रार्थना करायचो नेहमी की बाबा हा सुटू दे लवकर, काही हे नसताना.
बरं. ओके. म्हणजे जवळपास 9 वर्ष ते तुरुंगात होते, त्यावेळेस ते तुमच्या शेजारी राहतात, तुम्ही त्यांच्या घरच्यांशी भेटला असाल, काय त्यांच्या भावना काय होत्या तेव्हा नेमक्या?
काय बोलणार आई त्याची, काय हो ना, पहा ना,
शेजारी आहेत त्यांच्याशी आपण इकडे मग काय काय सांगितलं त्यांनी? तुम्ही त्यांच्याशी कधी बोललात त्यानंतर?
आम्ही रोजच भेटायचो, फिरायला जायचो सकाळी मॉर्निंग वॉकला, त्यामुळे आमचा प्रश्नच नव्हता.
ओके. बरं बरं.
आम्ही त्यांना सावरत होतो त्याच्यातून की असू द्या, होणार आहे, देव आपल्या पाठीशी आहे.
हो. बरं. आणि आज हे सिद्ध झालं.
सिद्ध झालं, देव पाठीशी आहे.
बरं. पण प्रसाद कसे होते? तुम्ही त्यांना लहानपणापासून पाहिलं असणार.
सज्जन मुलगा कधीही कोणाच्या नादी प्रत्येकाला जाऊन यायचा, प्रत्येकाच्या अडचणीला हे करायचा.
बरं. ओके.
माझे मिस्टर गेले तेव्हा त्यांनी सगळं सांभाळलं, एवढ्या पोळ्या करून आणल्या, हे करून आणलं, सगळं म्हणजे जेवायला घालण्यापासून केलं आम्हाला.
ओके. बरं. मग आज काय सांगाल, इतकी वर्ष त्यांच्यावर जे आरोप होते ते आरोप खोटे ठरले आणि आज त्यांची निर्दोष मुक्तता झाली.
म्हणजे आज आपल्याला दिवाळीच्या पेक्षाही जास्त आनंद झालेला आहे त्याच्यामुळे.
बरं.
त्यामुळे आम्ही आता तो यायची वाट बघतोय. मी फोन केला पण त्यांनी उचलला नाही तो.
ओके. पण तुमचं कधी त्यांच्याशी बोलणं झालं होतं? मध्यंतरी त्यांना जामीन मिळाला किंवा त्यांना ते तुरुंगात होते, तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्यांच्याशी की तुमचं बोलणं झालं, भेटणं झालं त्यांच्याशी म्हणा किंवा त्यांच्या कुटुंबियांशी?
आम्ही फार नाही, कारण तो भेटायचाच मला. मला तो म्हणायचा मी इथे यायची ना, मला म्हणायचं काकू या आतमध्ये.
ओके.
कधीच त्यांनी वाकडा शब्द बोलला नाही, कधीच नाही.
बरं.
इतका सज्जन मुलगा होता.
ओके. आता काय त्यांचे घरचे कोण कोण आहेत?
आई आहे, बहीण आहे.
जेव्हा ते तुरुंगात होते तेव्हा त्यांच्या घरच्यांशी तुमचं कोणाशी बोलणं व्हायचं, त्यांची काय प्रतिक्रिया?
हो, त्याच्या बायकोशी, ती माझ्याकडे डॉक्टर आहे, ती माझ्याकडे यायची मला तपासायला.
बरं.
मग तेव्हा म्हणे ती पण ती इतकी खंबीर होती, ती म्हणली काकू तुम्ही रडायचं नाही, मी रडते का? त्यामुळे तो नक्की त्याचा निर्दोष आहे, तो सुटणार आहे.
बरं,
वेळ लागणार आहे पण सुटणार आहे तो.
आज अखेर सुटले.
हो हो, खात्री होती तिला पण.
ओके, तर आपण पाहू शकता पुण्यातील कर्नल प्रसाद पुरोहित यांचं हे घर आहे आणि यांच्या घराबाहेर खरं तर हा अशा प्रकारे आनंद सुरू आहे, आनंद व्यक्त केला जातोय आणि त्यांना भेटण्यासाठी खरं तर त्यांचे अनेक शेजारी आहेत, ते देखील त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्या घरी येऊन आनंद व्यक्त करतायत.
नाही चला, नाही सांगितलं, आता मी सांगितलं नाही, आता सांगितलं आम्हाला अतिशय आनंद झालाय म्हणून आम्ही आता ते तिकडे मुंबईत आहेत सगळेजण, पण आम्ही इथं त्यांचा एक हे करायला म्हणून आलो.
काय सांगाल तुम्ही, आज अनेक वर्षानंतर काय तुम्ही प्रसाद यांना कधीपासून ओळखत होता, कसे स्वभावाने कसे होते ते?
लहानपणापासून आहे, अगदी लहानपणापासून आहे आणि घरचाच आहे तो आमच्या, बर का.
ओके, बरं बरं, त्यामुळे आज त्यांची निर्दोष सुटका झाली.
हो हो.
तर आपण पाहू शकता खरं तर मालेगाव बॉम्बस्फोटाचा खटला 17 वर्ष सुरू होता आणि यातील जे काही आरोपी होते त्या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता जी आहे ती आज करण्यात आली आणि त्यानंतर कर्नल प्रसाद पुरोहित यांचं हे पुण्यातलं घर आणि यांच्या पुण्यातल्या घराबाहेर त्यांच्या शेजारी राहणाऱ्या नागरिकांनी येऊन आनंद व्यक्त केला. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.